Welcome to Surekha's kitchen magic. तर पाहूया बेस्ट किचन टिप्स. नंबर एक, हरभऱ्याची डाळ दळताना नेहमी भाजून दळावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ बाधत नाही व पदार्थाची चवही छान लागते. नंबर दोन, छोले भटुरेसाठी भटुरेचे पीठ मळताना त्यात एक बटाटा उकडून टाकावा, यामुळे भटुरेचे पीठ चिवट होत नाही. नंबर तीन, वजन वाढवण्यासाठी रोज दोन ते तीन केळी नियमित खावीत, यामुळे वजन वाढते. नंबर चार, हिरव्या मिरचीचा ठेचा करताना त्यात थोडासा लिंबाचा रस पिळावा, म्हणजे ठेचा हिरवागार राहतो, काळा पडत नाही. नंबर पाच, गुळाची पोळी किंवा दशमी बनवण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा बेसन घालावे, यामुळे पदार्थ चविष्ट होतो. नंबर सहा, कोणतीही भाजी जर चुकून तिखट झाली तर त्यात एक चमचाभर तूप घालावे, यामुळे भाजीचा तिखटपणा थोडा कमी होतो. नंबर सात, सुकामेवा जास्त दिवस टिकून राहावा म्हणून हलकासा भाजून काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवावा. नंबर आठ, छोलेची रस्सा भाजी बनवताना त्यात थोडीशी आमचूर पावडर घालावी, यामुळे भाजीला चव छान येते. नंबर नऊ, केस काळे आणि मजबूत राहण्यासाठी थोडीशी मेथी पावडर एरंडेल तेलामध्ये मिक्स करून केसाच्या मुळाशी लावावी. नंबर दहा, राजगिरा किंवा मोहरीमधील खडे निवडण्यासाठी त्यातून चुंबक फिरवावे, म्हणजे खडे चुंबकाला चिकटतात व निवडणे सोपे होते. नंबर अकरा, दोन ते तीन महिने कमी मीठ असलेले जेवण करा, यामुळे तुमचे शरीर आजारापासून दूर राहील. नंबर बारा, कांद्यामध्ये लिंबाचा रस पिळून प्यायल्याने उलट्या लगेच थांबतात. नंबर तेरा, मुळ्याचा रस आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पिल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर सोळा, पुरी, भजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यासाठी तेल चांगले गरम करून घ्यावे, मगच तळायला घ्यावे. तेल जास्त गरम नसेल तर पदार्थ तेलकट होतात. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घालावे, यामुळे हलवा चवदार होतो. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना कूट मसाल्याबरोबर परतून घेतल्याने भाजीला छान तर्री येते. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, यामुळे पदार्थाचा टेक्स्चर खूप छान येतो.
फ्रीज उघडल्यानंतर फ्रीजमधून कुबट वास येत असेल तर दोन लिंबू कापून फ्रीजच्या दरवाजामध्ये आतल्या साईडला ठेवावी, त्यामुळे कुबट वास निघून जाईल. कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येत असेल तर कांदा चिरून त्याचे दोन भाग करा आणि हा कांदा थंड पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवा व नंतर चिरायला घ्या, यामुळे कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येणार नाही. मसूर डाळ बनवताना तेल न घालता आधी डाळ थोडी भाजून घ्या व नंतर बनवा, यामुळे डाळ एकदम चविष्ट लागते. खारकेची पूड लवकर बारीक होण्यासाठी खारीक व खोबरं मिक्सरला एकत्र बारीक करून घ्यावे. उकळलेल्या तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत, मुलायम व सुंदर होतात. भूक न लागण्याची समस्या असेल तर गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबू पिळून प्या, यामुळे भूक लागते. अशा छान छान टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.